रोजच्या वापरातील पंधरा उपयुक्त किचन टिप्स. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचे पुन्हा स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल Maay bhoomiवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे जे तुमच्या रोजच्या जीवनात उपयोगाला येतील. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. हे तुमच्यासाठी तर फ्री आहे पण हिच्याने आमची खूप मदत होते. तर चला सुरू करूया. एक. गरम इडली पात्रातून बाहेर काढायची असेल तर त्यावर थोडे थंड पाणी शिंपडावे, यामुळे इडली पात्रातून पटपट बाहेर निघते. दोन. जर गॅसचे लायटर बंद पडले असेल तर त्याला एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे लायटर ठीक होईल. तीन. कोणतेही गोड पदार्थ बनवताना ते नेहमी जाड बुडाच्या भांड्यात बनवावे, त्यामुळे ते पदार्थ करपणार नाही. चार. घरातील साठवणीचे धान्य, डाळी यांना किडा लागू नये यासाठी त्यात हिंगाचे खडे आणि लवंग टाकावे, यामुळे डाळी आणि धान्याला कीड लागणार नाही. पाच. बटाट्याचे चिप्स झटपट आणि कुरकुरीत बनवण्यासाठी बटाट्याचा पातळ काप करावा आणि बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा व त्यानंतर तळून घ्यावे, यामुळे चिप्स कुरकुरीत बनतील. सहा. तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला खूप छान चव येते. सात. कोणताही पुलाव जर तांदूळ न भिजवता डायरेक्ट कुकरला बनवायचा असेल तर अशा वेळी तांदळाचे दीडपट पाणी टाकावे, यामुळे पुलाव मोकळा होतो. आठ. चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकत असेल तर तव्यामध्ये चिमूटभर मीठ गरम करून घ्या, यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकणार नाही. नऊ. कोणतीही डाळ शिजवण्या अगोदर दहा ते वीस मिनिटात पाण्यात भिजत ठेवावे आणि मग शिजवावे, यामुळे डाळ लवकर शिजते आणि चवीलाही छान लागते. दहा. पुलाव बनवताना त्यामध्ये थोड्या संत्र्याच्या साली घाला, यामुळे पुलाव खूप टेस्टी बनतो. अकरा. मेथीची भाजी बनवण्या अगोदर थोड्या वेळ मीठ लावून ठेवा, यामुळे मेथीचा कडूपणा निघून जाईल. बारा. शेंगदाण्याचा कूट जर आठवड्याचा एकदाच बनवून ठेवला तर भाज्या पटकन बनतात आणि वेळ पण वाचतो. तेरा. जर तुम्ही रात्री कडधान्य भिजत टाकायला विसरलात तर आयत्या वेळी कोमट पाणी करून त्यात एक तास भिजवा, यामुळे कडधान्य लवकर भिजतात आणि मऊ शिजतात. चौदा. ओल्या नारळाची चटणी बनवताना नारळ थोडे भाजून घ्यावे व नंतर चटणी बनवावी, चटणीला चव छान लागते. पंधरा. आपल्याकडे जास्त ओला नारळ शिल्लक असेल तर अशा वेळी तो सर्व नारळ कॅरीबॅगमध्ये पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवा आणि जेव्हा वापरायचा असेल तेव्हा पाच मिनिटं अगोदर पाण्यात ठेवा, नंतर वापरा. तर या होत्या काही किचन टिप्स जे तुमच्या रोजच्या जीवनात उपयोगी पडतील व या टिप्स वापरल्याने तुमचा टाइम देखील वाचेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. धन्यवाद.